आणि हा अंकिता ताईला तू काय म्हणली, डीपीला विचार, कारण डीपीला काहीतरी प्रॉब्लेम होईल, बरोबर आहे. डीपीदाने उत्तर काय दिलं ऐका.
मी लंचला यांच्यासोबत आहे, डिनरला त्यांच्यासोबत आहे.
आधी डीपीला, अंकिता, आधी डीपीला विचारून घ्या, काही प्रॉब्लेम तर नाहीये.
मी करणार तर
आता कशाला तू हे काढते?
मला मला तू प्रॉब्लेम आहे, तू या घरात तू
त्यात झालं ना.
असं कसं करशील?
प्रॉब्लेम आहेस तू, बाकी मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त तू एकटी प्रॉब्लेम आहे या घरात.
हे फक्त डीपीदाचाच विचार नाही, पूर्ण महाराष्ट्र म्हणतोय घरातला प्रॉब्लेम तूच आहेस. म्हणजे लाकड लाकडाचे किडा जे वळवळतोय का नाही, किर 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 किर, ती निक्की तांबोळी आहे. तो किडा म्हणजे निक्की तो आहेस तू. आणि त्या किड्यामुळे का नाही अक्कल लाकूड बांधवा लागली, कळलं काय. आणि तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे आणि सर्वांना जय श्रीराम महत्त्वाचा. आणि विषय आता व्हिडिओ लाईक करा अगोदर, लाईक केल्यानंतर सबस्क्राईब करून घ्या, ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आणि आता मुद्दा आहे मराठी बिग बॉस. बिग बॉसच्या घरात काय चालू आहे, काय चालू आहे, अरे काय चालू आहे, आशिकी टू चालू आहे, सगळ्या महाराष्ट्राला दिसते आशिकी टू चालू आहे. कशामुळे चालू आहे, काय चालू आहे हे पण तुम्हाला मी सांगतो. मराठी बिग बॉस आता घराघरात चालू आहे. ज्या पोरांना बिग बॉस माहीत नव्हतं किंवा बिग बॉस म्हणा येत नाही, तिथे बिग बॉस बिग असलं काय काय म्हणतात, ती पण पोरं आता उठत्या सुट्ट्या टी व्ही लावतात नऊला उठून. पुरी म्हणा बायका पोरं सगळ्यांच्या घरात बिग बॉस चालू आहे. कशामुळे? फक्त T R P, T R P कशामुळे चालतोय मराठी बिग बॉस? मराठी बिग बॉसचा टी आर पी का वाढलाय, कशामुळे वाढलाय, कोणामुळे वाढलाय, हे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि का वाढतोय तर मराठी बिग बॉसचा टी आर आता कमी होण्याचं कारण आता हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला वाढला काय तर तीन पॉईंट नऊ का चार पॉईंट नऊ झालता टी आर पी, आता कमी आलाय काय तर दोन पॉईंट नऊ का दोन पॉईंट चार आलाय टी आर पी. ओके, कशामुळे आला आता ही मी तुम्हाला दाखवतो. आता टी आर पी आता टी आर पी कमी कशामुळे आला हे दाखवतो. आता आपण जे पूर्ण महाराष्ट्र आहे किंवा आपल्या घरात असू दे, आमच्या घरात असू दे, तुमच्या घरात असू दे, आपण बिग बॉस कशासाठी बघताय, कोणासाठी बघताय, कमेंटमध्ये पहिला सांगायचं आहे. आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे बिग बॉस आपण कोणासाठी बघतोय. मी, आमची फॅमिली, तर आम्ही बिग बॉस बघत असेल, आमचा मित्र परिवार वगैरे प्रत्येकाच्या घरी मित्राला वगैरे सांगितलं एक्स वाय झेड.
तू अरबाज आहे, ही निक्की आहे आणि मी वैभव आहे. निक्की माझा आई त्रास होतोय,
तिला तिकडे जायला लावा, डोकं दुखतोय माझं. नाही नाही नाही.
अरबाज तू कन्व्हिन्स होऊ नकोस, निक्कीचा डाव आहे ह्यो.
हे जे आहेत दोन मेंबर, एक म्हणजे धनंजय पवार डीपी टॉपचा विषय आणि सूरज चव्हाण गोलीगत बुक्की टिंग हुई सूरज चव्हाण एस क्यू आर की झुडकी सुपला शॉट निक्यामध्ये, त्या व्यक्तींमुळं टी आर पी वाढतोय. आणि तुम्ही त्याच व्यक्तींना स्क्रीनवर दाखवत नाही, म्हणजे टी व्हीला जास्त दिसत नाही, कॅमेराच्या मागं त्यासनी ठेवताय, कॅमेऱ्याच्या पुढे त्यासनी घेत नाही, त्यांची प्रत्येक हालचाल तुम्ही दाखवत नाही, त्यामुळे तुमचा T R P Bigg Boss कमी येत आहे मराठी चॅनलचा. ओके, महत्त्वाचा विषय मुद्दा काय आहे, तुम्ही काय दाखवताय, लोकांना काय पाहिजे आहे? सूरज चव्हाण, डी पी दादा, वैभव, जान्हवी वगैरे, परत वर्षाताई, हे हे जे आहेत का नाही, यांचे चेहरे पुढे पाहिजे आहेत स्क्रीनला. ओके, तुम्ही काय दाखवताय, Aashiqui two, Aashiqui plastic surgery part two, वाळलेली आशिकी हे दाखवताय.
चल ना आता ना, टाइमपास, चल ना, चल ना, काहीतरी बोलतो. बघ ना, बघ ना, एकदा बघ ना.
चल चल चल.
त्यांच्या प्रेमकथा, त्यांची प्रेमकथा दाखवत आहे ती मिठी मार ही मार ही, त्यांचं रोजचं मड आणि कोण नाही काय म्हणते ती रोजचं मड आणि कोण रडत असं झाले. उठाय सुटाय त्यांचंच तोंड बघायचं, काय गरज आहे त्यांचं बघायचं. बिग बॉस आम्ही फक्त आणि फक्त डीपी दादा, सूरज चव्हाण, वर्षाताई, वैभव, परत जान्हवी, परत आणि दोन कलाकार आहेत, मला नावं एवढी माहीत नाही, मी बघतोय त्यांची नावं जरा अवघड आहेत. आपलं पॅडी दादा, ह्या लोकांसाठी बघतोय. आणि तुम्ही महत्त्वाचा मुद्दा बाजूला ठेवताय आणि जे नको आहे ते टी व्ही समोर आणता, म्हणजे लव्ह स्टोरी आशिकी टू चालले आहे तिथे, तिथे जे आशिकी टू, आशिकी प्लॅस्टिक सर्जरी ही आम्हाला काय नको आहे, ह्याची काही घेणं देणं नाही. आम तुम्हाला जर टी आर पी वाढवायचं असेल तर डी पी दादा, सूरज चव्हाण, वैभव, जान्हवी वगैरे ही सगळी टी व्हीवरती यायला लागतात समोर. बघल तेव्हा ती जी आशिकी टू त्या त्या रूममध्ये गेली त्या कॅप्टनमध्ये जान्हवी मॅडम असतात, थोडक्यात असतात सोडा, त्यांनी पण आहेत कॅमेऱ्यामध्ये. पण महत्त्वाचा विषय निक्की तंबोले, निक्की तंबोले तांब्या, तिने काय करतात
पेक्षा गद्दार या घरात कोणीच थंडा तुला या घरात थंडा फरक पडतोय.
हा ठीक, तुझ्यासाठी इथं गद्दारच आहे मी, आणि अशी गद्दारी दाखवणार ना तुझ्यासोबत, तू बघ. हा असं कोको फोडील ना तुझं.
तुझं डोकं नाही खोकं आहे. तू गप रे, आपलं काम कर.
तू गप्रे म्हणजे काय, तू डायरेक्ट ह्याच्यात बस.
हा बोल, हा बोल, हा बोल. बावळट
की प्रत्येकाच्या आबरू काढतात. म्हणजे आता कॅप्टन आहे, कालचा कालचा विषय आहे, कॅप्टन वर्षाताई, वर्षाताई
तुम्ही कॅप्टन रूम मध्ये बसा नका, मी बसू जाऊन. जा ना तुम्ही बसा कॅप्टन रूम मध्ये. तुम्हाला पाहिजे का मी बसू?
कॅप्टन कुठेही बसू शकतो सध्या.
पण सध्या तुम्हाला रूम अलॉट केलाय.
अरबाजने मला तिकडे बोलावलं होतं.
आता तुम्ही तिकडे या का मी जाऊ?
नाही, असा रूल काही नाहीये कॅप्टनने.
ठीक आहे, मग असा पण रूल नाही की मी नाही वापरू शकत कॅप्टन रूम.
रूल आहे, रूल आहे, रूल आहे.
नाहीये कुठे रूल? कुठे रूल? तुम्ही जा आतमध्ये.
हा, माझा पाहिजे तेव्हा जाईल.
तुम्हाला त्रास द्यायचा ना मला, मग मी जाऊन झोपते तुमच्या रूम मध्ये.
तो नियम भंग आहे, ती मी तुला परवानगी देत नाहीये.
तुमच्या परवानगी गेली खड्ड्यात.
नाही नाही.
कुठेही फिरू शकतात ना, आपल्या घरामध्ये कुठेही वर्षाताई फिरू शकतात, कारण वर्षाताई कॅप्टन आहे. तेव्हा निक्की काय म्हणते, तुमचा इथे बसायला काय संबंध आहे, तुम्ही आज जाऊन बसा कॅप्टन रूममध्ये, तुम्ही नाही बसला तर मी जाऊन बसणार. ती गेली मस्त पडल्या पडल्या तिथं कॅप्टन रूममध्ये, काय गरज आहे, तू कॅप्टन आहेस. हे महाराष्ट्र बघतंय आणि बिग बॉस महाराष्ट्राला ही निक्की तिथं नको आहे, कारण की ही कोणाच्याही रिस्पेक्ट करत नाही. आपला शो आहे मराठी बिग बॉस आणि ती हिंदीमध्ये बोलते, इंग्लिशमध्ये बोलते, यांच्या दोघी लव्ह स्टोरी चालू होत्यात, कशात काय आणि फाटक्यात पाय तिकडे सरकून झोप, मला अडचण होते, असली लव्ह स्टोरी यांच्या. काय करायचं ते तसलं काही नको आहे. त्यामुळं हे खेळ आहे, हा खेळ आम्हाला डीपीदा आणि सूरज चव्हाणसाठी बघायचा आहे आणि सूरज चव्हाण आणि डीपीदासाठी हा खेळ आम्हाला बघायचा आहे. आणि ह्यो बिग बॉस आम्ही खास आणि खास त्यांच्यामुळं फेमस आहे आणि बिग बॉसला टी आर पी पाहिजे असेल तर ती दोन व्यक्ती कॅमेऱ्यासमोर नेहमी पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जय जय महाराष्ट्र. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून चॅनेलला घुमवा. धन्यवाद.